नमस्कार शेतकरी मित्रांनो, महात्मा गांधी रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना विहिरीसाठी चार लाख रुपये अनुदान मिळणार आहे. त्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि जे काही नवीन माहिती आहे किंवा नवीन अटी शर्ती पात्रता आहेत ते आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून संपूर्ण अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी एस ओ पी म्हणजेच मानक ऑपरेटिंग प्रक्रिया इथे राबवण्यात येणार आहे. त्या संदर्भातला हा शासन निर्णय. मागील काही काळापासून महाराष्ट्र राज्याने मनरेगाच्या योग्य नियोजनातून प्रत्येक कुटुंब लखपती करण्याचे ठरवले आहे. भूजलाच्या सर्वेक्षणाप्रमाणे राज्यात अजून तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे विहिरी खोदणे शक्य आहे. मनरेगा अंतर्गत या विहिरी लवकरात लवकर खोदल्या गेल्यास आणि त्यातून उपलब्ध पाण्याचा किफायतशीर वापर केल्यास मोठ्या संख्येने कुटुंब लखपती होणार आहे. शासन निर्णय पाहू शकता. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे करताना अधीनस्थ कार्यालयास येत असलेल्या अडचणी दूर करण्याच्या अनुषंगाने सिंचन विहिरीसंदर्भात पुढील सुधारित मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर पहिली आहे लाभधारकांची निवड. या अंतर्गत ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अधिनियमाच्या परिशिष्ट एक कलम एक उपकलम चारमधील तरतुदीनुसार या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. तर पहिल्या नंबरला आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यानंतर भटक्या जमाती, निरधिसूचित जमाती, दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, स्त्रीकरता असलेले कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती, जमीन सुधारणा लाभार्थी, इंदिरा गांधी आवास योजनेचे लाभार्थी, त्यानंतर अल्पभूधारक असेल, सीमांत शेतकरी अशा. त्यानंतर लाभधारकांची पात्रता. लाभधारकांकडे किमान झिरो पॉईंट चाळीस आर हेक्टर क्षेत्र असावे. महाराष्ट्र भूजल अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या कलम तीननुसार अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या पाचशे मीटर परिसरात नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेले आहेत. त्यामुळे अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या पाचशे मीटर परिसरात सिंचन विहीर अनुदेय करू नये. दोन सिंचन विहिरीमधील एकशे पन्नास मीटर अंतराची अट पुढील बाबींना लागू राहणार नाहीत. एक नंबरला आहे दोन सिंचन विहिरीमधील किमान एकशे पन्नास मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व दारिद्र्यरेषेखालील कुटुंब याकरिता लागू करण्यात येऊ नये. दुसरा आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचित विहीर मंजूर करताना खाजगी विहिरीपासून पाचशे पन्नास मीटर अंतराची अट लागू करण्यात लागू राहणार नाही. ड नंबरला आहे लाभधारकांच्या सातबाऱ्यावर याआधीच विहिरीची नोंद असू नये. त्यानंतर लाभधारकांकडे एकूण क्षेत्राचा दाखला असावा. एकपेक्षा अधिक लाभधारक संयुक्त विहीर घेऊ शकतील, मात्र त्यांचे एकूण सलग जमिनीचे क्षेत्र झिरो पॉईंट चार आर हेक्टरपेक्षा जास्त असावे. त्यानंतर शेवटचा आहे ज्या लाभार्थ्यांना विहिरीचा लाभ घेण्यात देण्यात येणार आहे तो जॉब कार्ड धारक असला पाहिजे. तर एकंदरीत एवढे याच्यामध्ये लाभार्थीसाठी पात्रता आहे. त्यानंतर अर्ज करण्यासाठी कार्यपद्धती. इच्छुक लाभार्थ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज प्रपत्र अ अर्जाचा नमुना व ब संमतीपत्र सोबत जोडलेले ऑनलाईन किंवा ग्रामपंचायतीच्या अर्जपेटीत टाकावे. ऑनलाईन व्यवस्था तयार झाल्यावर लाभार्थ्यांनी शक्यतोवर ऑनलाईन अर्ज करावा. कागदपत्रे कोणकोणते आहेत तर सातबारा आठ, त्यानंतर तुम्हाला जॉब कार्डची प्रत, तीन कागदपत्रे तिथे लागणार आहेत. त्यानंतर पुढील तुम्हाला डॉक्युमेंट इथे पाहू शकता. सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून झिरो पॉईंट चाळीस आर हेक्टरपेक्षा अधिक सलग जमीन असल्यास पंचनामा, सामायिक विहीर असल्यास समोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभार्थ्यांना करारपत्र. त्यानंतर अर्जपेटी दर सोमवारी उघडण्यात येऊन त्यातील अर्ज ऑनलाईन भरण्याचे कार्य ग्रामपंचायतीचे असेल. हे कार्य ग्रामपंचायत स्वतःची डाटा एंट्री ऑपरेटर किंवा ग्राम रोजगार सेवक यांच्या मदतीने करेल. याचप्रमाणे मनरेगाच्या सर्व मागण्या ऑनलाईन भरल्या जातील ही जबाबदारी ग्रामपंचायतीसाठी जबाबदार असलेले तांत्रिक सहाय्यकाची राहील. वेळप्रसंगी तांत्रिक सहाय्यकासुद्धा ऑनलाईनसाठी डाटावरील एंट्री करावी लागेल. वरीलप्रमाणे प्राप्त झालेले सर्व ग्रामपंचायतीस ग्रामसेवकास ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिले जातील. त्यानंतर संबंधित अर्जाची ग्रामसभेच्या माध्यमातून मंजुरी घेणं आवश्यक राहणार आहे. त्यानंतर लेबर बजेट, पात्र लाभार्थ्यांचे सर्व अर्ज त्या वर्षाच्या लेबर बजेटमध्ये समाविष्ट करावे. पूरक लेबर बजेट तसेच ज्या लाभार्थ्यांची नावे लेबर बजेटमध्ये समाविष्ट झाले नाही व सदर लाभार्थी योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक आहेत अशा लाभार्थींना योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पूरक लेबर बजेट तयार करावे. त्याकरिता दिनांक एक डिसेंबर ते पुढील वर्षाची चौदा जुलैपर्यंत अर्जपेटीत किंवा ऑनलाईन प्राप्त अर्जांना त्या त्या महिन्याच्या पंचायत सभेत मान्यता द्यावी. त्यापुढील होणाऱ्या ग्रामसभेसमोर सदर यादीस प्रस्तुत करण्यात यावे. सर्वसाधारण दरवर्षी चार ग्रामसभा होतात. एकूण सर्व प्रकारची कामे मिळून दहापेक्षा जास्त अर्ज झाल्यास त्यांना ग्राम घेण्यात यावी. त्यानंतर तांत्रिक मान्यता देण्याची जबाबदारी तांत्रिक सहाय्यकाची व प्रशासकीय मान्यता देण्याची जबाबदारी गट विकास अधिकाऱ्याची राहणार आहे. प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर पंधरा दिवसाच्या तांत्रिक मान्यता मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर विहीर कुठे खोदावी, इथे दोन नाल्याच्या मधील क्षेत्रात व नाल्यांच्या संगमाजवळ जेथे मातीचा किमान तीस सेंटीमीटरचा थर किमान पाच मीटर खोलीपर्यंत मऊ आढळतो तेथे, नदी व नाल्याजवळील उथळ उथळ गाळाच्या प्रदेशात, जमिनीच्या सखल भागात जेथे तीस किमान तीस सेंटीमीटरपर्यंत मातीचा थर किमान पाच मीटर खोली. त्यानंतर नाल्याच्या तीरावर जेथे उंचवटा आहे तेथे, परंतु उंचावर चोपण किंवा चिकण माती नसावी. घनदाट व गर्द पानांच्या झाडाच्या प्रदेशात, नदी व नाल्यांचे जुने प्रवाह पात्र जिथे आता नदी पात्र नसताना देखील वाळू व गारगोटाचा थर दिसून येते. त्यानंतर विहीर कुठे खोदू नये ते सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर जिल्हास्तरावरील समिती, ज्यामध्ये अध्यक्ष कोण, जिल्हाधिकारी अध्यक्ष राहतील, सहअध्यक्ष, त्यानंतर सदस्य उपजिल्हाधिकारी मनरेगाचे, अशा पद्धतीची एकूण समिती राहणार आहे. आर्थिक मर्यादेचा विचार केला तर अंदाजपत्रकासाठी संबंधित जिल्ह्याच्या वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडून विहिरीचे मापे निश्चित करून घ्यावीत. सध्याच्या प्र किमतीत झालेली सर्वसाधारण वाढ विचारात घेऊन शासन निर्णय क्रमांक सतरा डिसेंबर दोन हजार बारा अधिक्रमित करून तीन लाखवरून चार लाख करण्यात आलेले आहे. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरीबाबत सुद्धा यामध्ये माहिती दिलेली आहे. सविस्तर माहिती या ठिकाणी पाहणं शक्य नाही.
त्यामुळे तुम्ही इथे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देतो, तिथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून सविस्तर माहिती वाचू शकता. तर विविध कामांच्या पूर्णत्वाचा कालावधीसुद्धा देण्यात आलेला आहे. विहित विहिरीच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर काम शक्य तेवढे लवकर पूर्ण करण्यात यावे. असे निदर्शनास आले आहे की विहिरीचे कामे चांगल्या गतीने केल्यास चार महिन्याच्या कालावधीत पूर्ण होते, परंतु जास्तीत जास्त दोन वर्षाच्या आत विहिरीचे काम करणं बंधनकारक आहे. विहिरीच्या कामाची सुरक्षितता, मजुरांच्या सुरक्षिततेसाठी दृष्टीने त्यांना हेल्मेट देण्यात यावीत. याबाबतचा खर्च सहा पर्सेंट प्रशासकीय खर्च निधीतून मागवावा. विहिरीच्या कामाची गुणवत्ता दाखले निर्गमित करणे. तर हा आहे अर्ज प्रपत्र अ लाभार्थी वैयक्तिक लाभाची सिंचन विहीर मंजूर करण्यासाठीचा नमुना अर्ज. यामध्ये शेतकऱ्याचं नाव असेल, शेतकऱ्याची सही, अंगठा, त्यानंतर याच्यासोबत अर्जदाराचा कॅटेगरी, क्षेत्र, अर्जदाराकडे असलेली सिंचन सुविधा, या संदर्भातले संबंधित कागदपत्रे इत्यादी प्रकारची संपूर्ण तुम्हाला कागदपत्रे आणि अर्ज तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये द्यायचा आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत संपूर्ण माहिती होती विहिरी संदर्भात. जे कोणी आपले शेतकरी मित्र असतील त्यांच्यामध्ये ही माहिती अवश्य शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.